Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मैं
नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं
बोला भारतीय जनता पार्टीचा, बोला बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम, बोला भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
आज हिंदुस्थानच्या इतिहासातील अतिशय सुवर्ण दिन. आज भारताच्या या एकूण राजकीय जीवनामध्ये आणि भारतीय देशाला स्वतंत्र, भारतात स्वतंत्र मिळाल्यानंतर पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचे तिसऱ्या वेळेस देशाचे पंतप्रधान झालेले, कर्तबगार पंतप्रधान झालेले, जगामध्ये ज्यांचे फार मोठं नाव आहे, ज्यांनी जगाला भारताची वेगळी ओळख निर्माण करून दिली, असे नरेंद्रभाई दामोदरदास मोदी यांचा नुकताच तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथविधी झालेले आहे. या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी एक प्रचंड मोठं काम उभं केलं, सामान्य लोकांच्या मध्ये एक विश्वास निर्माण केला. देशामध्ये झपाट्यानं शेती पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, चारही बाजूनं चौबाजूनं सर्वांगीण असा देशाचा विकास घडवून आणला. विकासाबरोबरच देशातल्या तरुणांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि म्हणून देशातल्या सगळ्या जनतेनं त्यांच्यावरती प्रचंड मोठा विश्वास ठेवला आणि त्या माध्यमातून देशामध्ये महायुती तयार झाली. महायुती म्हणजे NDA आणि या NDAच्या माध्यमातून देशाने NDAला बहुमत दिलं आणि भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान यावेळेचे भारतीय जनता पार्टीचे नरेंद्रभाई मोदी झाले. त्यांचं मनापासून या तालुक्याच्या वतीनं, आपल्या सगळ्याच्या वतीने प्रचंड मोठा जल्लोष चालला देशभर. वडूज हे तालुक्याचं गाव आहे, तालुक्याची राजधानीचं गाव आहे, तिथे प्रचंड मोठा जल्लोष चाललेला आहे. देशामध्ये जल्लोष चाललेला आहे. भविष्य काळामध्ये हे NDAचं सरकार निश्चितपणानं देशाला वेगळ्या दिशेवरती नेणार आहे. कारण आतापर्यंत अनेक विरोधकांनी अनेक प्रकारचे गैरसमज पसरवले, अगदी राज्यघटना बदलण्यापर्यंतचे अपप्रचार केले आणि या सगळ्या अनेक प्रकारचे अपप्रचार करून सुद्धा देशातल्या जनतेनं, सुज्ञ जनतेनं परत एकदा NDA सरकारला ही संधी दिलेली आहे आणि NDA सरकारच्या माध्यमातून जगातला एक अग्रगण्य देश, जो नरेंद्रभाई मोदींच्या स्वप्नामधला देश आणि आपल्या सगळ्यांच्या स्वप्नामधला देश या महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणानं या देशाचं एक आदर्श देश म्हणून, मजबूत देश म्हणून स्वप्न साकार व्हायला सगळ्यांना आम्हाला मनापासून आनंद होतोय. पुनश्च एकदा आम्ही नरेंद्रभाई मोदी आणि या महायुती सरकारचं, NDA सरकारचं मनापासून या नगरीच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं मनापासून हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
बोला भारतीय जनता पार्टीचा. बोला बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोला भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर जय श्रीराम.